पुण्याजवळील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना राजमाता जिजाऊंबद्दल अधिक प्रबोधन करण्यासाठी जिजाऊंच्या कार्याची माहिती देण्यात आली. तसंच राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधत शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांसाठी युथ रनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी विवेकानंदांच्या विचारांचे फलक हातात घेऊन विद्यार्थ्यांनी या दौडमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude आणि संचालक नरहरी पाटील यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं आयोजन लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक पी शॉफिमोन आणि lokseva eschool आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या चैत्राली जैन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.